गणपती
गणपतीसाठी उकडीचे किंवा तळलेले मोदक बनवताना मऊ उकड तयार करण्यासाठी तांदळाचे पीठ योग्य प्रमाणात शिजवा. सारणासाठी नारळ गुळाचे मिश्रण घट्ट होऊ नये म्हणून शिजवताना त्यात थोडे तूप घाला आणि मोदक करताना पिठाला तडे जाऊ नये म्हणून पीठ मळताना गरम पाणी वापरा आणि पीठ मळलेले असताना लगेच मोदक बनवा. उकडीचे मोदक मऊ बनवण्यासाठी टिप्स. पीठ शिजवताना गरम पाणी वापरा.
गणेश जी के एक और
तांदळाच्या पिठाची उकड काढताना गरम पाणी वापरा, जेणेकरून पीठ एकसारखे मऊ होईल. गरम असतानाच मळा. उकड काढलेले पीठ लगेच गरम असतानाच मळून घ्या, त्यामुळे ते चिकणे आणि मऊ होते. पीठ मळताना तुपाचा वापर करा. पिठाला चिकटपणा येण्यासाठी आणि मऊ होण्यासाठी थोडे तूप वापरा. सारण व्यवस्थित बनवा. नारळाचे सारण शिजवताना त्यात तूप घाला, यामुळे सारण घट्ट होणार नाही आणि मोदक मऊ राहतील. मोदक करताना पिठाला तडे जाऊ नये म्हणून काळजी घ्या. मोदक लाटताना पिठाला तडे जात असल्यास पीठ परत एकदा मळा आणि त्यात थोडे पाणी घालून परत मळून घ्या. पीठ मऊ असावे, कोरडे नसावे. तळलेले मोदक फुटू नये म्हणून टिप्स. उकड योग्य प्रकारे तयार करा. तळणीसाठी वापरली जाणारी उकड व्यवस्थित चिकट आणि मऊ असावी. तांदळाच्या पिठाची उकड जास्त कडक नसावी, कारण ती तळताना फुटू शकते. सारण घट्ट असावे. तळण्यासाठी वापरले जाणारे सारण फार पातळ नसावे, ते चांगले घट्ट असले पाहिजे, जेणेकरून ते मोदक तळताना बाहेर येणार नाही. मोदक व्यवस्थित बंद करा. मोदक बनवताना कडा व्यवस्थित बंद करा आणि मोदक हलक्या हाताने तळा. जास्त गरम गरम तेलात लगेच टाकू नका. धन्यवाद.
उसको लिख के दो।